नमस्कार. विचार करा एका फॉर्म्युला 1 रेस कारच्या इंजिनचा. प्रचंड ताकद, जबरदस्त वेग, पण तितकंच नाजूक आणि हाताळायला अवघड. आज आपण रसायनशास्त्रातल्या अशाच एका साधनाबद्दल बोलणार आहोत.
तर मग रसायनशास्त्राच्या जगात अशी कोणती गोष्ट असेल जिला आपण F1 race कारची उपमा देऊ शकू, जिचा वेग आणि ताकद अक्षरशः अतुलनीय आहे?
आणि याचं उत्तर आहे ग्रिग्नार्ड अभिकर्मक. हो, हे एक असं साधन आहे जे प्रचंड शक्तिशाली तर आहेच, पण त्याला सांभाळणं म्हणजे जणू काही एखाद्या F1 इंजिनला सांभाळण्यासारखंच आहे, अत्यंत काळजीपूर्वक.
चला तर मग या इंजिनच्या आत डोकावून पाहूया, समजून घेऊया की याची शक्ती नेमकी येते कुठून. तर या अभिकर्मकाच्या शक्तीचं मूळ रहस्य आहे तरी काय? ते लपलंय कार्बन आणि मॅग्नेशियम यांच्यातल्या एका खास बंधामध्ये. बघा, साधारणपणे कार्बनवर धनप्रभार असतो, पण इथे मॅग्नेशियममुळे सगळा खेळच उलटतो. मॅग्नेशियमची विद्युत ऋणात्मकता कमी असल्यामुळे कार्बनवर येतो ऋणप्रभार आणि हेच उलटं ध्रुवीकरण किंवा रिव्हर्स पोलॅरिटी याला अविश्वसनीय ताकद देते. पण हो, याच कारणामुळे ते इतकं नाजूक आणि संवेदनशीलही बनतं.
आता पुढचा मुद्दा. समजा F1 इंजिनमध्ये कोणी चुकीचं इंधन टाकलं, काय होईल? सगळा खेळ खल्लास, बरोबर? ग्रिग्नार्ड अभिकर्मकासाठी ओलावा आणि हवा हे अगदी त्या चुकीच्या इंधनासारखंच काम करतात. त्याचे कट्टर शत्रू आहेत हे.
आता आठवा, आपण मगाशी काय पाहिलं? कार्बनवर ऋणप्रभार असतो, यामुळे तो एक प्रचंड शक्तिशाली बेस बनतो. आता याचा सोपा अर्थ काय, की त्याला कुठेही, अगदी कुठेही थोडासा जरी आम्लीय प्रोटॉन दिसला ना, उदाहरणार्थ पाण्यात, तर तो क्षणाचाही विचार न करता त्यावर तुटून पडतो.
आणि इथे बघा, फरक अगदी स्पष्ट दिसतोय. डावीकडे जेव्हा सगळं आलबेल असतं तेव्हा आपल्याला हवी असलेली प्रतिक्रिया मस्तपैकी होते, एक नवीन कार्बन कार्बन बंध तयार होतो. पण उजवीकडे बघा, जर थोडासाही ओलावा किंवा पाणी आलं तर काय होतं? आपला महागडा महत्वाचा अभिकर्मक अक्षरशः नष्ट होतो. सगळी मेहनत पाण्यात.
मग यावर उपाय काय? सोपा आहे, पण तितकंच कठीणही. जसं F1 टीमकडे एक काटेकोर पिटक्रू चेकलिस्ट असते, तशीच रसायनशास्त्रज्ञांकडेही एक नियमावली असते. सगळी उपकरणं ओव्हनमध्ये भाजून, म्हणजे पूर्णपणे कोरडी करून घ्यायची, द्रावकं निर्जल वापरायची आणि सगळ्यात महत्त्वाचं, संपूर्ण प्रक्रिया नायट्रोजन किंवा आर्गॉनसारख्या निष्क्रिय वातावरणात करायची, जेणेकरून हवा किंवा ओलावा आत शिरायला जागाच नको.
बरं, इंधनाची गोष्ट झाली, पण F1 इंजिनला फक्त योग्य इंधन असून चालत नाही. त्याला थंड ठेवणारी एक जबरदस्त कूलिंग सिस्टमही लागते, नाहीतर ते जळून जाईल. ग्रिग्नार्ड अभिकर्मकाच्या बाबतीत ही कूलिंग सिस्टम म्हणजे इथिरियल द्रावकं.
आता गंमत बघा, त्या कार्बन मॅग्नेशियम बंधातली दुसरी बाजू म्हणजे तो मॅग्नेशियम अणू, तो बिचारा इलेक्ट्रॉन उणीव असतो. म्हणजे काय, तर तो खूप अस्थिर असतो, सतत कोणाच्या तरी शोधात असतो जो त्याला स्थिर करेल.
आणि इथेच एंट्री होते इथेरियल द्रावकांची. डायइथाईल इथर किंवा THF सारखी द्रावकं पुढे येतात आणि मॅग्नेशियमला आपले इलेक्ट्रॉन देऊन त्याला स्थिर करतात, त्याला शांत करतात. लक्षात घ्या, ही काही आवडनिवड नाहीये, ही एक रासायनिक गरज आहे. याच्याशिवाय अभिकर्मक तयारच होणार नाही.
ही तुलना बघा, म्हणजे सगळा प्रकार लक्षात येईल. एका बाजूला आहेत इथर द्रावकं, जे मॅग्नेशियमला स्थिरही करतात आणि त्यांच्याकडे अभिकर्मकाला नष्ट करणारे आम्लीय प्रोटॉनही नसतात, एकदम परफेक्ट. आणि दुसऱ्या बाजूला बेन्झीनसारखी द्रावकं त्याला स्थिरच करू शकत नाहीत आणि पाणी किंवा अल्कोहोल तर विचारायलाच नको, ते तर त्याला थेट संपूनच टाकतात.
ठीक आहे, तर आता आपल्याकडे योग्य इंधन आहे, कूलिंग सिस्टीम पण आहे. आता वेळ आली आहे इंजिन सुरू करण्याची, म्हणजे इग्निशनची. आणि एकदा ते सुरू झालं की त्याचा वेग सांभाळण्याची, म्हणजेच थ्रॉटल कंट्रोल करण्याची. आणि हे काम अतिशय काळजीपूर्वक करावं लागतं.
पण एक अडचण आहे. सुरुवातीला मॅग्नेशियम धातूवर एक नैसर्गिक संरक्षक ऑक्साईडचा थर असतो. हा थर इतका चिकट असतो की तो प्रतिक्रियेला सुरूच होऊ देत नाही. त्यामुळे आपलं पहिलं काम म्हणजे हा अडथळा दूर करणे, तो थर तोडणे.
आणि त्यासाठी एक खास इग्निशन सिक्वेन्स आहे, अगदी रॉकेट लॉन्चसारखा. आधी मॅग्नेशियममध्ये आयोडीनसारखा एक ॲक्टिव्हेटर टाकला जातो. मग लक्ष ठेवायचं, जसे बुडबुडे दिसू लागतात समजायचं की इंजिन सुरू झालंय आणि मगच अगदी हळूवारपणे मुख्य अभिकर्मक टाकायला सुरुवात करायची.
एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, एकदा का हे इंजिन सुरू झालं की त्यातून प्रचंड प्रचंड उष्णता बाहेर पडते. ही एक हायली एक्झोथर्मिक प्रतिक्रिया आहे आणि जर या उष्णतेवर नियंत्रण ठेवलं नाही ना, तर सगळा प्रयोग हाताबाहेर जाऊ शकतो.
आणि इथेच थ्रॉटल कंट्रोलचं महत्त्व कळतं. उपाय काय, तर अभिकर्मक एकदम न टाकता थेंबा थेंबाने टाकायचा. याला ड्रॉपवाईज ॲडिशन म्हणतात. यामुळे काय होतं, उष्णता नियंत्रणात राहते आणि प्रतिक्रिया एका सौम्य स्थिर गतीने पुढे जाते. अगदी एखाद्या कुशल ड्रायव्हरने रेस कारचा वेग सांभाळावा तसंच काहीसं. चला, आता आपण शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. प्रत्येक रेसमध्ये अपघात टाळणं किती महत्त्वाचं असतं, नाही का? रसायनशास्त्रातही असंच आहे. इथेही काही अपघात किंवा नको असलेल्या साईड रिॲक्शन्स असतात, ज्यांना आपल्याला टाळावंच लागतं.
या प्रतिक्रियेतला सगळ्यात मोठा अपघात म्हणजे वुर्ट्झ कपलिंग. यात नेमकं काय होतं, तर आपण जो ग्रिग्नार्ड अभिकर्मक मोठ्या कष्टाने तयार केलाय, तो आपल्या मुख्य लक्ष्याऐवजी आपल्याच सुरुवातीच्या सामग्रीवर हल्ला करतो. परिणाम, आपल्याला हवं असलेलं उत्पादन मिळतच नाही आणि सगळी मेहनत वाया जाते. म्हणजे रेस अर्ध्यावरच संपली.
पण घाबरण्याचं कारण नाही, हा अपघात टाळण्याचे मार्ग आहेत. इथे बघा, अगदी सोप्या शब्दात सांगितलंय. अभिकर्मक हळूहळू थेंबा थेंबाने टाकायचा, मिश्रण सतत कार्यक्षमतेने ढवळत राहायचं आणि तापमान नियंत्रणात ठेवायचं. या तीन गोष्टींची काळजी घेतली की रसायनशास्त्रज्ञ ही अनावश्यक प्रतिक्रिया अगदी सहज टाळू शकतात.
म्हणजेच थोडक्यात सांगायचं झालं तर हे सगळं एखाद्या कुशल F1 ड्रायव्हरच्या कामगिरीसारखंच आहे. इच्छित परिणाम मिळवण्यासाठी, म्हणजेच रेस जिंकण्यासाठी प्रत्येक लहान सहान गोष्टीवर, प्रत्येक व्हेरिएबलवर अचूक नियंत्रण असणं अत्यंत गरजेचं आहे.
हे खरंय की हे F1 engine हाताळायला खूपच अवघड आहे, खूप नाजूक आहे. पण खरा प्रश्न हा आहे की यावर प्रभुत्व मिळवल्यावर या शक्तिशाली साधनाचा वापर करून रसायनशास्त्रात कोणती नवीन अद्भुत जगं निर्माण केली जाऊ शकतात, कोणती नवीन संयुगं बनवली जाऊ शकतात, याचा विचार करायला हवा.